हा व्हिडिओ प्रत्येकाचं मन विचलित करणारा आणि तेवढ्याच संताप आणणारा आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो पाहून हैवान कसा असतो ते प्रत्येकाने सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीच्या रूपाने पाहिलं. त्यानंतर जालना जिल्ह्यातल्या एका तरुणाला भाजून काढतानाचे व्हिडिओ समोर आले, जे पाहतानाही वेदना होतात. आता बीड जिल्ह्यातील शिरुर तालुक्यातील 3 महिन्यांपूर्वीचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात सतीश भोसले नावाचा गुंड एका गरीब व्यक्तीला अमानुष मारहाण करतोय. सतीश भोसले हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसोबतच दारू पित असताना पकडल्यामुळे एका सरपंचाने चोपला होता. या सतीश भोसलेने 15 दिवसांपूर्वीच शिरुर तालुक्यातल्याच एका व्यक्तीला अशी मारहाण केली आहे की त्यांचे सगळे दात पडलेत. राजकीय आश्रयाला असलेल्या सतीश भोसलेला तालुक्यात कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये अटक होत नाही, पण एक गावगुंड असलेल्या सतीश भोसलेचा एवढा उन्माद कुणाच्या जीवावर आहे आणि तालुक्यात दहशत कशी आहे त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्यक्ती, जी व्यक्ती मार खातीये ती भिल्ल समाजातील भटक्या कुटुंबातील आहे. शिरुर तालुक्यातल्या आनंदगाव जवळच रस्त्याच्या कडेला एका झोपडीत ते राहतात. ऊस तोडणारा हा व्यक्ती दरवर्षी उचल घेतो आणि कारखान्यावर जातो. मात्र यावर्षीची उचल फिटू शकली नाही आणि मुकादमाला परत देण्यासाठी पैसेही नव्हते. मुकादमाने वसुलीसाठी तगादा लावला, पण संबंधित व्यक्ती पैशांची जुळवाजुळव करू शकला नाही. मुकादमाने ऊसतोड कामगाराचं अपहरण केलं आणि त्याला वसुलीसाठी सतीश भोसलेच्या ताब्यात दिलं. सतीश भोसले उर्फ खोक्या हा सुरेश धस यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि त्यांचा शिरुर तालुक्यातला सगळा कारभार पाहतो. धसांनी त्याला भाजपच्या आदिवासी संघटनेचं सचिव पदही दिलंय. भोसले हा तहसील कार्यालयाच्या समोरच झापेवाडी फाट्यावर सरकारी जागेत पत्र्याचं शेड टाकून राहतो, ज्यात एसी लावून लक्झरी रूम तयार करण्यात आली आहे. या पत्र्याच्या शेड समोर कायम 10 ते 12 गाड्या पार्क केलेल्या असतात. खोक्या स्कॉर्पिओ मधून उतरला की इंडेव्हर मध्ये बसतो, प्रत्येक चौकात गाडी बदलतो अशी त्याची ओळख आहे. सतीश भोसलेची टोळी ही मुकदमांच्या मदतीसाठी अनेकदा मदत करते. 10-20 हजार रुपये जे काही ऊसतोड मजुराकडे फिरत असतात त्यासाठी या मजुराला उचललं जातं आणि वसुली केली जाते. मग यातले अर्धे पैसे मुकदमाला दिले जातात, तर अर्धे पैसे वसुलीनंतर स्वतः खोक्या ठेवतो. आनंदगावच्या व्यक्तीसोबतही असंच घडलं आणि मुकदमाने मजुराला सतीश भोसलेच्या ताब्यात दिलं. तालुक्यात टोळी घेऊन फिरणारा खोक्या हा त्याची 7 क्रमांकाची इंडेव्हर गाडी घेऊन स्वतःची दहशत किती आहे सगळीकडे दाखवत असतो आणि एखाद्याला मारहाण केली तर त्याचे व्हिडिओ तो सोशल मीडियावर व्हायरल करतो. आनंदगावच्या मजुराला सतीश भोसले आणि त्याच्या टोळीने एवढं मारलं की या व्यक्तीच्या अंगावर कपडेही राहिले नव्हते. हतबल असलेल्या या व्यक्तीची पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याची हिंमत नसल्यामुळे त्यांनी सतीश भोसलेच्या विरोधात कोणतीही तक्रार केली नाही आणि त्यामुळे सतीश भोसले मोकाटच राहिला. मजुराच्या पत्नीने अपहरणाची एक तक्रार केली होती आणि त्यानुसार मुकदमावर मात्र फक्त अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. मात्र त्यापुढे सतीश भोसलेने जे काही केलं ते पोलिसांनी कधीही रेकॉर्डवर आणलं नाही. मी हा व्हिडिओ करण्यापूर्वी जेव्हा संबंधित मजुरासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने उत्तर असं दिलं की मी जिवंत आहे तेच माझ्यासाठी पुरेसं आहे, मला कुणाविरोधातही तक्रार द्यायची नाहीये आणि कृपा करून माझं नावही समोर आणू नका. एवढ्या दहशतीत हा ऊसतोड मजूर आजही आहे. या गरीब मजुराच्या पत्नीला केस लढण्यासाठी वकील मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला. अखेर हे प्रकरण तिथेच थांबला. पण सतीश भोसलेचा उन्माद मात्र कसा सुरू आहे ते आणखी एका घटनेतून समोर आला. शिरूर पासूनच जवळ असलेल्या बावी गावातल्या दीपक ढाकणे आणि त्यांच्या मुलाला भोसलेच्या टोळीने अशीच अमानुष मारहाण केली. साधारण 15 दिवसांपूर्वी सतीश भोसलेने हरण पकडण्यासाठी वाघोर लावली होती. वाघोर हा वन्य प्राणी पकडण्याचा एक सापळा असतो ज्यात हे वन्य प्राणी अडकतात. हरिण पकडण्यासाठी बावी फाट्यावर सतीश भोसले दबा धरून बसला होता. सकाळची वेळ होती. त्याचवेळी वाघोर ओलांडून दीपक ढाकणे हे शौचालयासाठी शेतात चालले होते. पण दीपक ढाकणे यांना पाहून जवळ आलेलं हरिण पळून गेलं आणि सतीश भोसलेचा संताप झाला. याच बाचाबाचीतून दीपक ढाकणे यांना एवढी मारहाण करण्यात आली की त्यांचे 8 दात पडले. मदतीसाठी आलेल्या त्यांच्या मुलाला झालेली मारहाण एवढी गंभीर होती की त्याच्या गुडघ्याची वाटी फुटून गेली आहे. कोणताही दोष नसलेल्या दीपक ढाकणे आणि त्यांच्या मुलाला 15 दिवस रुग्णालयात उपचार घ्यावे लागले आणि स्वतःच्या खिशातून या शेतकऱ्याला 10 लाख रुपये खर्च आला. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेल्या दीपक ढाकणे यांच्यावरच उलट गुन्हा दाखल झाला. मात्र सतीश भोसले जो हरिण मारण्यासाठी बसला होता त्याच्यावर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. खरं तर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत हरिण मारण हा गुन्हा आहे आणि तसा प्रयत्न जरी केला तरी अटकेची कारवाई केली जाते. ते सोडून जखमी असलेल्या दीपक ढाकणेंवर गुन्हा दाखल झाला. दीपक ढाकणे हे उपचार घेऊन घरी आलेत, मात्र त्यांची कुणाविरुद्ध तक्रार करण्याची इच्छा नाहीये, कारण मी शेतात एकटाच राहतो आणि आज जे माझ्या मुलासोबत माझ्यासोबत झालं ते उद्या पत्नीसोबतही होईल अशी भीती त्यांच्या मनात आहे. हरणाची शिकार करण्यापासून रोखल्यामुळे जीवावर उठलेला सतीश भोसले हरणच काय पण मोरांची शिकार करून मटण खातो असं त्याच्या टोळीतून बाहेर पडलेले सदस्य सांगतात. सतीश भोसले हा संघटित गुन्हेगारांची टोळी चालवतो, वसुलीसाठी मदत करतो, मात्र त्याच्या सुटकेसाठी एक फोन जातो आणि पुढे त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. सुरेश धस यांचा तो कार्यकर्ता आहे आणि याच सुरेश धस यांनी संतोष देशमुख प्रकरणात एका पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी लढा दिलाय. जे सुरेश धस आपण एका व्यवस्थेविरुद्ध लढा देत असल्याचं सांगतायत, त्यांची जी यंत्रणा आहे त्यांच्या यंत्रणांमुळे जे पीडित झालेत त्यांनाही न्याय देतील ही अपेक्षा आहे. सुरेश धस यांनी आनंदगाव फाट्यावर राहणाऱ्या भटक्या समाजातील व्यक्तीलाही न्याय द्यावा. सुरेश धसांनी त्यांचा फोटो लावून जो गुंड रस्त्यावर गाड्यांचा ताफा घेऊन फिरतो, दहशत करतो, त्याचाही बंदोबस्त करावा आणि पोलिसात या गुंडाविरोधात तक्रार गेली तर त्याला वाचवण्यासाठी फोनही करू नये एवढी अपेक्षा आहे. कारण हेच गुंड पुढे नेत्यांनाही शर्मेने मान खाली घालण्याची वेळ आणतात. संतोष देशमुखांची हत्या करणारा गुंडही पत्र्याच्या घरात राहायचा आणि काळ्या गाड्यांचा ताफा घेऊन फिरायचा. त्याचा उन्मादही असाच एका सरपंचाच्या जीवावर उठला आणि विषय थेट धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यापर्यंत गेला. सतीश भोसले उर्फ खोक्या याचे कारनामेही सुरेश धस यांच्या अडचणी वाढवणारे ठरणार आहेत. हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.